नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नव्या एका व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झालं माझे व्हिडिओ यूट्यूबवरती किंवा इंस्टावरती पडत नाही आहेत, त्यामुळे बऱ्याच लोकांचे मला मॅसेजेस आले की व्हिडिओ काही येत नाहीत. तर व्हिडिओ न येण्यामागचं एकच कारण आहे की गेले एक 1.5-2 महिने झाले माझी तब्येत ठीक नाही आहे आणि आता थोडं थोडं मी रिकवर होतो आहे आणि परत लवकरच मी परत व्हिडिओ बनवायला चालू करेन, एवढंच सांगायचं होतं. आणि त्यासाठीच हा म्हटलं व्हिडिओ करू की एक इन्फॉर्मेशन आपल्या लोकांना देऊ. बाकी एवढंच म्हणेन की तुम्ही सगळेजण तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, कारण तब्येत ठीक असेल तरच बाकीचं सगळं तुम्ही करू शकताय. हे माझ्या अनुभवावरून तुम्हाला मी सांगतोय. आता तब्येतीला इग्नोर करू नका. बाकी तुम्ही सगळे कसे आहात, बरे आहात का? कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून कोण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.